सर्वांना पुनश्च विनंती की आपण सावकाशपणे निघावं. आपण मोठ्या संख्येमध्ये या सभेमध्ये सामील झाला त्याकरिता मी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी व सन्मान्य मतदार बंधूंचा आयोजकांच्या वतीने हार्दिक आभार व्यक्त करतो. आपला पाठिंबा असाच आपले उमेदवार प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या पाठीशी ठेवावा व अठरा तारखेला सर्वांनी मतदान करावं, आपल्या परिचितांना सुद्धा मतदान करण्यासाठी आवाहन करावं, एवढी विनंती मी आयोजकांच्या वतीने करतो व थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते बाळासाहेब आपल्या सोबत आहेत. दोन शब्द या झालेल्या प्रचारार्थ सभेबद्दल दोन शब्द काय सांगू शकता?
या ठिकाणी जो कार्यक्रम झाला, मोदी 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 साहेबांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी खासदार प्रतापरावजी जाधव साहेब हे निवडणूक या ठिकाणी जिंकलेलेच आहेत. दीनदलिताची आई म्हणजे प्रतापराव, दीनदलित गरिबाची दाई म्हणजे प्रतापराव, लवलाच्या लेखणीची धार म्हणजे प्रतापराव आणि या बुलढाण्याच्या अस्मितेला आकार देणारा वाहक म्हणजे प्रतापराव. आणि तो प्रतापरावाचा विजय आज या सभेत झालेला आहे. कोणाच्याही मनात काही शंका न ठेवता आपण सर्व जणांनी आज विजय जल्लोष या ठिकाणी सादर केलेला आहे. आणि त्या अठरा तारखेला येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये आपण सर्वांनी धनुष्यबाण या निशाणीचं बटन दाबून खासदार खासदार प्रतापरावजी जाधव साहेब यांचं बहुमतानी आपण सर्वजण या ठिकाणी विजयी त्यांना करणार आहोत, याबद्दल काही शंका मनामध्ये नाहीये.
या ठिकाणी
खासदार प्रतापराव जाधव तुम आगे बढ़ो, साथ है,
हम तुम्हारे साथ हैं.
गोपीनाथराव मुंडे साहेबांचा, गोपीनाथराव मुंडे साहेबांचा,
भाऊसाहेब फुंडकर यांचा. या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. आपण आहोत ऑन the spot रिपोर्टवर, झिरो ग्राउंड लेवलवर आहोत आणि प्रचार सभेमध्ये आपण आलेलो आहोत. हा फार प्रचंड उत्साह या ठिकाणी आहे आणि मोदी मोदीचे नारे हे सर्व कार्यकर्ते देतात आणि पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी पंतप्रधान पदी विराजमान करण्यासाठी नरेंद्रभाई मोदींना या ठिकाणी महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांना प्रचंड पाठिंबा या ठिकाणी हे सर्व कार्यकर्ते देत आहेत आणि गावागावात जाऊन प्रचंड पाठिंबा या ठिकाणी मिळतोय.
प्रचंड पाठिंबा या ठिकाणी कार्यकर्त्यांना मिळतोय. आपण आलेलो आहोत खामगावमध्ये, डायरेक्ट क्षण चित्र देतोय आपण जाहीर सभेमधून. मोदी मोदीचे नारे आहेत आणि आपले महायुतीचे जे उमेदवार आहेत प्रतापराव जाधवांना दिल्लीमध्ये पाठवणार असा संकल्प या ठिकाणी कार्यकर्त्यांनी केलेला आहे. या ठिकाणी दोन शब्द सांगतायत.
आम्ही प्रतापराव जाधवांना राजू पवार,
नाव सांगा.
पूर्ण नाव सांगा.
राजू रामभाऊ पवार इशी, जिल्हा बुलढाणा.
थांबा थांबा,
आम्ही प्रतापरावला कमसे कम पन्नास ते साठ हजाराच्या लीडने निवडून देऊ.
आपण आलात कुठनं?
हा मला बोलणार आहे.
तालुका
आमच्या मतदारसंघात मेहकर, जिल्हा बुलढाणा.
मतदारसंघात लीड राहील.
हा, मला बोलू द्या.
तुम्ही बोला.
मे जो आपला मतदारसंघ आहे मेहकर मतदारसंघामध्ये कशा प्रकारचा लीड राहील?
मी पन्नास हजार.
पन्नास हजार
बुलढाणा बुलढाणा जिल्ह्यात दोन ते अडीच लाखांना प्रतापराव जाधव. अरे येऊन येऊन येणार कोण?
चला, धन्यवाद धन्यवाद.
गावामधून आलेलो आहे. माझं नाव सचिन सुभाष ठाकरे, तालखेडेतून आलेलो आहे. आम्ही प्रतापराव जाधव यांचं मनापासून काम करणार.
कशा पद्धतीचा लीड प्रतापरावांना राहील आपल्या तालुक्यामध्ये घाटाखाली?
आमच्या इथून कमीत कमी सत्तर ऐंशी हजाराने पुढे राहते प्रतापराव जाधव
प्रतापराव
घाटाच्या खाली.
घाटाच्या खाली.
पंतप्रधानपदी कोणाला विराजमान करणार आहात आपण?
नरेंद्रभाई मोदी.
अच्छा, आणि कशा प्रकारचं आपण आता ही जी जाहीर सभा झालेली आहे कशा पद्धतीचं आपण आता कॅम्पेनिंग गावागावामध्ये करणार, शेअर करणार आपण या सभेबद्दल?
सर्वांना विविध योजना समजून सांगू, मोदी सरकारच्या काळात काय काय घडलेलं आहे त्या योजनांच्या माध्यम
हा, प्रतापराव जाधव यांच्या नावाचा आम्ही उल्लेख करू आणि प्रामाणिकपणे काम करायचं सांगू.
विविध योजनांच्या माध्यमातून मतदारांना.
हे उपसभापती आहे मोताळा पंचायत समिती.
आपण काय सांगू शकता दोन शब्द?
हे उपसभापती आहे, उपसभापती.
या इकडे या तुम्ही.
उपसभापती मोताळा.
परमार. माझ्या हिशोबाने यावेळेस मोदी सरकारच यायला पाहिजे, कारण की मोदी सरकारच्या काळामध्ये भरपूर विकासात्मक कामं झाले आणि खा आदरणीय खासदार साहेबांनी सुद्धा या जिल्ह्यासाठी केंद्रामधील निधी भरपूर आणून फार मोठ्या प्रमाणामध्ये विकास काम केले, रस्ते केले. त्यामुळे या ठिकाणी आदरणीय खासदार प्रतापराव जाधव विजयी होतील अशी शंभर टक्के खात्री आहे आम्हाला.
कशा पद्धतीचा लीड घाटाखाली राहील
घाटाखाली तरी भरपूर प्रमाणात लीड आहे, सगळ्या टोटल लीड दोन लाखांनी खासदार साहेब विजयी होतील जिल्ह्यामध्ये.
जिल्ह्यामधनं? आणि पंतप्रधानपदी नरेंद्रभाई मोदींना विराजमान करणार आपण?
हो, नरेंद्रभाई मोदींना विराजमान करणार.
आता ही जी प्रचार सभा झाली या प्रचार सभेचं आपण गावागावामध्ये का, काय मेसेज पोहोचवणार?
प्रचार सभेचा फार मोठी विराट सभा झालेली आहे या ठिकाणी. त्या ठिकाणी फार मोठा जनसमुदाय उपस्थित होता. हीच त्या विजयाचं हा जनसमुदाय विजयाचं द्योतक आहे.
आपलं पूर्ण नाव सांगा के के लाईव्ह दर्शकांना.
कुंवरसिंग राजेंद्र सिंह परमार, राहणार तालखेड, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा.
तालुका. या ठिकाणी प्रचंड उत्साहामध्ये कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. गावागावामध्ये गावागावामध्ये ते जाणार आहेत आणि त्या त्या ठिकाणी ते आपल्या प्रतापरावांची भूमिका ही गावागावामध्ये पोहोचवणार आहेत. हे सर्व क्षणाचे बघतो आपण, सर्व क्षणाचे चित्र बघतो आपण के के लाईव्ह मध्ये.
डॉक्टर साहेबांचं घ्या, डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेबांचं, डॉक्टर साहेब, डॉक्टर.
आपला पहिले संपूर्ण परिचय द्या.
मी डॉक्टर वीरेंद्र सिंह प्रभाकर सिंह राजपूत, तालुका सचिव बी जे पी आणि कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मोताळा. मला सर्व जनतेला एक प्रश्न विचारायचा आहे की राहुल गांधी किंवा हे सर्व म्हणतात की पंधरा पंधरा लाख कुठे आहे, तर पंधरा राजीव
राहुल गांधी
राहुल गांधीच्या म्हणजे मनमोहन सिंगचं सरकार होतं त्यावेळेस तुमच्या जमिनीची किंमत किती होती? काळा पैसा भारतात आला, जेवढा काळा पैसा बाहेर बाहेर आहे तो काळा पैसा भारतात आल्यानंतर इतका पैसा भारतात येईल की तो काळा पैसा प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये जमा होतील इतका होईल, असं मोदी मोदीजींनी म्हटलं होतं. तर माझं म्हणणं असं आहे की बा ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस तुमच्या जमिनीची किंमत एक ते दीड लाखाच्या वर नव्हती एकरी. आज काळा पैसा भारतात आल्यामुळे आणि काळा पैसा भारतात गुंतवल्या गेल्यामुळे तुमच्या जमिनीची किंमत दहा ते पंधरा लाख रुपये प्रति एकर झाली. त्याच्यामुळे तुमच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात दहा ते पंधरा लाख रुपये गेलेले आहेत. त्यामुळे मोदीजींनी हा काळा पैसा भारतात आणलेला आहे हे सिद्ध झालेलं आहे.
महायुतीचे जे उमेदवार आहेत प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी उद्धव साहेबांची सभा झालेली आहे. हा मेसेज आपण कशा प्रकारचा आपल्या गावागावामध्ये पोहोचवणार?
आम्ही प्रत्येक जण इथे जो जेवढे सैनिक शिवसैनिक जमा झाले आणि बीजेपीचे कार्यकर्ते जमा झाले हे सगळे नरेंद्र मोदीजींचे पाईक आहेत आणि सगळं नरेंद्र मोदीजींच्या पाठीमागे आहे. आम्ही सर्व नरेंद्र मोदीजींनाच पाठिंबा देणार आहे आणि सर्व बीजेपी सेनेच्याच जागा निवडून आणणार आहे.
घाटाखालचं घाटाखाली चे जे लोक आहे तिथलं वातावरण कशा पद्धतीचं आहे निवडणुकीचं,
घाटा घाटाखालचं वातावरण एकदम उत्स्फूर्त प्रतीचं आहे. काँग्रेसच्या आपल्या शिवसेनेचं आणि बीजेपीचं या दोघांच्याच सगळीकडे बोलबाला सुरू आहे. काँग्रेसची कुठेही किंवा राष्ट्रवादीची कुठेही काहीच हालचाल दिसत नाही.
सेना विजय होईल.
सेनाच विजयी होणार आणि प्रतापराव जाधव
कशा पद्धतीचा लीड राहील घाटाखाली, कशा पद्धतीचा लीड राहील?
नाही नाही टोटल लीड कमीत कमी दोन ते तीन लाखाच्या वर प्रतापराव जाधवांना लीड आहे.
भाजपा शिवसेना युतीचा.
अत्यंत उत्स्फूर्त प्रतिक्रिया या ठिकाणी कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या उत्साहामध्ये आहे. सर्व क्षणचित्र आपण खामगावमध्ये ग्राउंड लेवलवर आहोत. आपण झिरो ग्राउंड लेवलवर आपण ज्या ठिकाणी जाहीर सभा झाली उद्धव साहेबांची त्या ठिकाणावरून आपण ग्राउंड रिपोर्टिंग घेतोय आणि सर्व क्षणचित्र आपल्यापर्यंत पोहोचवतो के के लाईव्हच्या माध्यमातून. बोलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत स्वागतम. आपण आहोत खामगावमध्ये आणि या ठिकाणी आपले लाडके उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ उद्धव साहेब ठाकरेंची शिवसेना प्रमुखांची या ठिकाणी जाहीर सभा झालेली आहे आणि ही जाहीर सभेसाठी या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी, महायुतीचे, भारतीय जनता पार्टीचे हे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये आले आणि ही सभा आता झाले संपन्न झालेली आहे. आणि या ठिकाणी आपल्यासोबत युवा नेते आदरणीय नंदुभाऊ कराडे आहेत. दोन शब्द के के लाईव्ह दर्शकांना या जाहीर सभेबद्दल आणि बुलढाणा लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये दोन शब्द के के लाईव्ह दर्शकांना संबोधित करावे.
आज खामगाव या ठिकाणी शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांची जाहीर सभा या जिल्ह्याचे लाडके उमेदवार तथा लोकप्रिय खासदार, या देशाचे आम्ही ज्यांना भावी मंत्री म्हणतो असे भावी मंत्री सन्माननीय प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या प्रचारार्थ पक्षाचे प्रमुख उद्धव उद्धवजी ठाकरे साहेब यांनी या ठिकाणी जाहीर संकल्प या ठिकाणी केला. शेतकऱ्याविषयी त्यांनी भूमिका जी होती ती या ठिकाणी मांडली. खासदार प्रतापरावजी जाधव साहेब यांनी जिल्हाभरामध्ये जे विकासाचे कामं, रस्ते असतील, सिंचन असेल, शेतकऱ्यासाठी वा <clears throat> राबवलेल्या जो काही योजना असतील अशाचा संकल्प करून जे विकासाचे कामं केले त्याचा प्रतिसाद म्हणून आज ही जनसमुदाय या ठिकाणी लाखोच्या संख्येने खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित राहिला आणि खासदार साहेबांचा विजय या ठिकाणी निश्चित या ठिकाणी खऱ्या अर्थाने झालेला आहे. आम्ही शिवसैनिक, सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य माणूस आज खासदार साहेबांचे, महायुतीचे, शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचे हात मजबूत करण्यासाठी खऱ्या अर्थाने या ठिकाणी संकल्प केला आणि विजयाची सभा या ठिकाणी संपन्न झाली. आज खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या शिवसैनिकाला की जे दोन हजार तीन पासून एक शिवसेनेचा कार्यकर्ता, सर्वसामान्य शेतकरी माणूस, शिवसेनेचा शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, तालुका प्रमुख तसेच पंचायत समिती उपसभापती म्हणून काम करत असताना जो काही आनंद या ठिकाणी होतोय आणि या जिल्ह्यात काम करण्या खेचून आणण्यासाठी रेल्वे मार्ग असेल, या भागातील रस्ते असेल, सिंचनाचं काम असेल, या ठिकाणी जो संकल्प आज उद्धवजींनी केलेला आहे आणि देशावर जे आसमानी संकट या ठिकाणी कोसळलेलं आहे, जे अतिरेक्याच्या संदर्भात जे उद्धव साहेबांनी या खऱ्या अर्थाने या ठिकाणी मार्गदर्शन केलं, तर या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे हात मजबूत करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सज्ज झालेलो आहोत. आणि महायुतीचे उमेदवार लोक लोक लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी जे खऱ्या अर्थानं सर्वसामान्याचं लाडकं नेतृत्व आहे हे प्रतापरावजी जाधव साहेब खऱ्या अर्थाने या ठिकाणी दोन लाखच्या फरकाने या ठिकाणी निवडून येतील असा विश्वास आम्हाला खऱ्या अर्थाने या ठिकाणी आहे.
आपली सविस्तर भूमिका या ठिकाणी नंदू भाऊंनी सांगितलेली. मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी एक संकल्प केलेला आहे की प्रतापरावांना दिल्लीमध्ये पाठवायचं आहे.
भाजप सेना युतीचा, भाजप सेना युतीचा, खासदार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भाजप सेना युतीचा.
अत्यंत उत्साहामध्ये कार्यकर्ते आहेत, गावागावामध्ये मेसेज घेऊन जाणार आहेत की जे महायुतीचे उमेदवार आहेत तरुण तडफदार प्रतापराव जाधवांना दिल्लीमध्ये पाठवणार आहेत आणि नरेंद्रभाई मोदींना पंतप्रधान ते करणार आहेत. हे सर्व क्षणचित्र आपण ग्राउंड लेवलवर आहोत. आपण ज्या ठिकाणी जाहीर सभा झाली त्या ठिकाणावरून ग्राउंड रिपोर्टिंग करतोय आणि के के लाईव्ह दर्शकांपर्यंत हे सर्व क्षणचित्र आपण पोहोचवतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.